मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या सर्वंकष स्वच्छता मोहिमेत शनिवारी मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात साफसफाई करण्यात आली. मुंब्रा अग्निशमन केंद्र इथून या सफाई मोहिमेला आरंभ झाला. या मोहिमेत मुख्य रस्ते, पदपथ, अंतर्गत रस्ते, नाले यांची सफाई करण्यात आली. तसंच अग्निशमन केंद्रासमोरील रस्ते दुभाजकांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या या मोहिमेत रस्ते साफ करणं, पाण्यानं धुणं, पदपथ सफाई, रस्ते दुभाजक स्वच्छ करणं, नाले सफाई, उद्योग सफाई, उद्यान सफाई यांचा समावेश आहे. या मोहिमेअंतर्गत शनिवारी मुंब्रा प्रभाग समिती कार्यक्षेत्रात आयोजित केलेल्या सर्वंकष स्वच्छता अभियानास स्थानिक नागरिकांनीही प्रतिसाद दिला. या मोहिमेत सफाई कर्मचाऱ्यांसोबत पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, उपनगर अभियंता कार्यशाळा गुणवंत झांबरे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे तसंच पालिका अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. सकाळी 6:15 वाजता मुंब्रा अग्निशमन केंद्र या मोहिमेस आरंभ झाला. मुंब्रा प्रभागातील आत्माराम चौक, रेतीबंदर, दत्तवाडी, मुंब्रा स्टेशन परिसर, Mumbra market, Mumbra bypass, new Mittal road, stadium road, Gulab park market परिसर, किस्मत कॉलनी परिसर, कादर पॅलेस वसाहत, ठाकूरपाडा, संजय नगर, आनंद कोळीवाडा, बाबाजी पाटीलवाडी, शंकर मंदिर परिसर, अमृतनगर वसाहत येथील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते यांची साफसफाई करण्यात आली. मुख्य रस्ते पदापद झाडून पाण्यानं स्वच्छ करण्यात आले. रस्त्यावरील दुभाजक स्क्रबरच्या साहाय्यानं घासून नंतर पाण्याच्या फवारणीनं स्वच्छ धुण्यात आले. परिसरातील रस्त्यांबरोबरच लहान मोठे नाले स्वच्छ करण्यास सुरुवात झाली आहे. या स्वच्छता मोहिमेस आरंभ झाल्यानंतर अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांच्या हस्ते अग्निशमन केंद्रासमोरील रस्ते दुभाजक सुशोभित करण्यासाठी तिथे वृक्षारोपण करण्यात आलं. रस्ते पदापथ सफाईसोबतच धूर फवारणी, औषध फवारणीही करण्यात आली.